Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना चौदा मार्च दोन हजार चोवीस या शासन निर्णयानुसार शासनाच्या कायम सेवेमध्ये समावेश करण्यासाठी सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद बुलढाणासमोर एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन केले. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांना दहा वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वर्ष शासन सेवेमध्ये झाले आहे, अशा कर्मचाऱ्यांना शासनाच्या नियमित पदावर कायमस्वरूपी समायोजन करण्याबाबतचा निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला होता. परंतु आता दीड वर्ष उलटूनही अद्याप या कर्मचाऱ्यांना शासनाच्या कायमस्वरूपी सेवेमध्ये सामावून घेतले गेले नाही. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर शासनाच्या नियमित पदावर समावेशन करावयासाठी बुलढाणा जिल्हा एकत्रीकरण समितीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. तसेच मागण्या पूर्ण न झाल्यास येत्या चौदा दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करण्यात येणार अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक यांना देण्यात आले आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांचा यांना शासनाच्या कायमस्वरूपी सेवेमध्ये समावेश करण्यासाठी दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय निघाला होता, त्या शासन निर्णय निर्णयाच्या अनुषंगाने आजपर्यंत दोन संवर्ग सोडता इतर कोणत्याही संवर्गाचं अद्यापपर्यंत शासन सेवेमध्ये समायोजन झालं नाही. त्याच अनुषंगाने आज आम्ही अनेक संघटना एकत्र येऊन या ठिकाणी समायोजन एकत्रीकरण समिती स्थापन करून त्या माध्यमातून एक चौदा दिवसाचा आंदोलन कृती आराखडा आखून सरकारला, शासनाला, प्रशासनाला जे संवर्ग ज्या संवर्गाचं समायोजन अद्यापपर्यंत झालेलं नाही त्यांचं स त्यांचं समायोजन समायोजनाला गती द्यावी, त्याचबरोबर सर्व सव संवर्गाचं तातडीने या ठिकाणी समायोजन व्हावं अशा नेमक्या मागण्या आहेत आपल्या.
आम्ही जिल्हा बुलढाणा, माझं नाव पूनम गजानन वरणकर आहे. आम्ही दोन चोवीस मार्च दोन हजार चौदा मार्च दोन हजार चोवीसला आमचा जी आर निघालेला आहे. जी आर निघाल्यापासून आम्हाला पंधरा महिने झाले, त्याच्यानंतर त्याची अंमलबजावणी अजूनही झाली नाही. ते लवकरात लवकर व्हावी आणि ज्या आमच्या लवकरात लवकर आमच्या ऑर्डर हातात द्याव्या याच्यासाठी आम्ही एकत्रीकरण समिती तयार झालेली आहे. आमचं आंदोलन हे उद्यापासून चालू झालेलं आहे. आज एक एक दिवसाचं लक्षवेधी आंदोलन आम्ही इथे जिल्हा परिषद समोर करत आहे. त्याच्यानंतरचं पुढचं आंदोलन हे तीव्र करण्याचा आम्ही केलेलं आहे, तसं आम्ही निवेदनसुद्धा दिलेलं आहे.